सुटला या मैदानाचा सेमी फायनल दोन सुटला. आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान, नाव त्याचं विठ्ठल केसरी. आणि या मैदानाचा सेमी फायनल दोन पळतोय. दोन मध्ये एकूण गाड्या पळतायत सात आणि सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला फायनलचा मानकरी? पलीकडं बादल बावऱ्या, अलीकडं हरण्या आणि काशी. लढत झाली. सेमी फायनल दोनचा निकाल, दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ व सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांक विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या अमर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला शौर्य शरद माने देवीगिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. अमर ड्रायव्हर ओंडकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र, बादल आणि बावऱ्याची गाडी.
घ्या सेमी फायनल तीन लावून घ्या. काय करायचंय आता? कुठं निकालाव नाही पलीकडल्या बाजूचं, तिथं आयोजक आहेत, पंच आहेत. आता एकदा.